नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. kapus उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बिग अपडेट, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. सोयाबीनलाही फुटत आहेत कोंब अन कापसाच्या झाल्या वाती, पिकांची माती. बीड सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यातील शेतीचे होत्याचे नव्हते झाले. एकीकडे खरीप हंगामातील सुमारे 7,21,000 हेक्टरवरील पिके पूर्णपणे नष्ट झाली, तर दुसरीकडे गेल्या 2 दिवसांपासून पुन्हा अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत असल्याने शेतकऱ्यांचे उरले सुरले पीकही धोक्यात आले आहे. यामुळे जिल्ह्यात तब्बल 8,57,000हून अधिक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे वेचणीस आलेल्या कापसाच्या वाती होत आहेत. kapus पीक पावसाने ओले होऊन काळे पडू लागले आहे. यासोबतच काढून गंजी लावून ठेवलेल्या सोयाबीनच्या शेंगातच कोंब फुटू लागले आहेत. आधी अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान, आता नवीन पावसाने हातातोंडाशी आलेले पीकही वाया गेल्याने आम्ही जगावं की मरावं असा हताश प्रश्न जिल्ह्यातील शेतकरी विचारत आहेत. 13 मंडळात अतिवृष्टीची नोंद. मंगळवारी रात्री 13 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. पाटोदा, महमदापूर, लोखंडी, सावरगाव, घाटंदूर, बंदापूर, उजनी, राडी, बनसारोळा, होळ, परळी, धर्मापुरी, नागपूर, धारूर मंडळात अतिवृष्टी झाली. त्यानंतर मित्रांनो आता पाहूया ताज्या कापसाचे बाजारभाव. खाजगी बाजार समिती आहे बीड, जास्तीत जास्त 7200चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सेलू परभणी 29 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 8110 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो परभणी जास्तीत जास्त 7150चा दर मिळत आहे. <coughs> त्यानंतर मित्रांनो वरोरा लोकल kapus 95 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 7000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर 1400 क्विंटल कापसाची आवक असून जास्तीत जास्त 7000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर 1600 क्विंटल कापसाची आवक असून जास्तीत जास्त 7000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो भद्रावती 20 क्विंटलची कापसाची आवक असून जास्तीत जास्त 7000 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे विविध बाजार समितीचे ताजे कापसाचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.